अखेर मनसेला शिवाजी पार्कवरती 17 तारखेला सभा घेण्यास परवानगी मिळालेली आहे. मनसेला 18 मार्च 2024च्या अर्जानुसार ही परवानगी देण्यात आलेली आहे अशी माहिती समोर येते. नगरविकास विभागाकडनं मनसेला सभा घेण्यास अखेर परवानगी दिल्यामुळे ठाकरे गटाकडनं दुसऱ्या मैदानाची चाचपणी सुरू झाली. मनसेला shivajipark मैदान मिळाल्यामुळे आता महायुतीची सांगता सभा ही shivajipark मैदानावरती होईल. या सभेला पंतप्रधान narendramodi हे उपस्थित राहणार आहेत. आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी विक्रांत शिंदे आपल्यासोबत. विक्रांत, मनसेला परवानगी मिळाली आहे याचा अर्थ महायुतीची सभा ही शिवतीर्थावरती शिवाजी पार्कमध्ये होणार आहे आणि याला अर्थातच मोदी आणि rajthackeray एकाच मंचावरती बघायला मिळते.
अगदी खरं आहे गुरुप्रसाद. खरं तर ही जी सभा आहे त्यासाठीची परवानगी ही manse महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला मिळाली. त्याच्यामुळे मनसेचे नेते यांच्याकडून असं सांगण्यात येते की ही सभा मनसेची आहे आणि त्याला पंतप्रधान narendramodi उपस्थित राहणार आहेत. अर्थातच महायुतीची सांगता सभा याला म्हणता येईल, मात्र या सभेचा आयोजक हे मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष असणार आहे. त्याच्यामुळे मनसेच्या मंचावर पंतप्रधान narendramodi हे पहिल्यांदा येत आहेत. rajthackeray आणि पंतप्रधान narendramodi हे पहिल्यांदा मंच जे आहे एका मंचावर आपल्याला पाहायला मिळणार आहेत, एकत्र सभा घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. rajthackeray यांनी महायुतीला किंवा एकंदरीतच NDA या अलायन्सला जो पाठिंबा दिलेला आहे, बिनशर्त पाठिंबा, त्यावेळी त्यांनी असं म्हटलं होतं पाठिंबा देताना की मी फक्त पंतप्रधान narendramodi यांच्यासाठी म्हणून बिनशर्त पाठिंबा देतोय. आणि त्यानंतर आता येत्या 17 तारखेला आपल्याला shivajipark या ऐतिहासिक मैदानावर, म्हणजे जिथून अनेक ऐतिहासिक सभा घडल्या, अनेक गोष्टी ज्या ऐतिहासिक स्वरूप, अनेक गोष्टींना ऐतिहासिक स्वरूप प्राप्त झालेलं आपण पाहिलं, अनेक मुद्दे जे गाजले असे मुद्दे त्या shivajipark मैदानावरून समोर आलेले आपण पाहिलं. त्याच shivajipark मैदानावर rajthackeray, manse अध्यक्ष rajthackeray आणि पंतप्रधान narendramodi यांची एकत्रित सभा ही 17 तारखेला पार पडते. त्याच्यामुळे या सभेमध्ये manse अध्यक्ष rajthackeray नेमकं काय बोलतात, पंतप्रधान narendramodi manse अध्यक्ष rajthackeray यांच्याबद्दल नेमकं काय बोलतात, या सगळ्याबद्दल मनसेचे कार्यकर्ते असतील किंवा मग महायुतीचे कार्यकर्ते असतील यांच्यामध्ये सुद्धा कुतूहल पाहायला मिळते.
बरोबर, narendramodi आणि rajthackeray एकाच मंचावरती पहिल्यांदा येणार आहेत, त्यामुळे स्वाभाविक आहे की या सभेकडे लक्ष असेल. धन्यवाद विक्रांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.